भारताचं संविधान लिहिणारे डॉ.बाबासाहेब आंबेडकर देशाचे पंतप्रधान का झाले नाहीत? स्वतंत्र भारतात ते निवडणुकीत उभेही राहिले होते. तल्लख बुद्धिमत्ता, प्रगाढ ज्ञान असलेले हे नेते पंतप्रधान पदापर्यंत का पोहोचू शकले नाहीत? कारण डॉ.बाबासाहेब आंबेडकरांविरोधात काँग्रेसने राजकारण केलं आणि तत्कालीन लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव घडवून आणला. एकदा नव्हे तर दोनदा. स्वातंत्र्यप्राप्तीच्या काळात जगानं मान्य केलेल्या या नेतृत्वाला आपल्याच देशात काँग्रेसनं, गांधी घराण्यानं पुढे जाऊ दिलं नाही आणि डॉ.बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत व्हावं लागलं. विचार करा, काँग्रेसचं हे दलितविरोधी राजकारण आपल्या महाराष्ट्रात कितपत पसरू द्यायचंय?